बोला पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, आदिशक्ती मुक्ताबाई, एकवीरा माता, छत्रपती शिवाजी महाराज, बोलो रे भाई सब संतन की, पार्वती पते हर हर महादेव की. पांडुरंग परमात्म्याची अशी भक्ती, बराच काहीतरी भक्तीमध्ये असलेला भाव आपल्या जीवनामध्ये जागरूक झालेला दिसतो. कारण आता जर हर हर महादेव म्हटलं ना तर हात वर करा सांगायचीच गरज राहिली नाही, बरोबर आहे ना? एवढा भक्तीमध्ये भाव आपला आता जागरूक झालेला आहे. जे लोक मंदिराच्या समोरून जायचे बाबा, ते मंदिरात जात नव्हते बरं का, मंदिराच्या समोरून नव्हते. आता न जाणारे जायला लागले, न जाणारे जायला लागले. याला कारण आहे तो भक्तीतला भाव कुठंतरी आता जागरूक व्हायला लागलाय. त्या कलियुगामध्ये खरोखरच कुठंतरी शिवयुग यायला लागलं आणि त्या भगवान परमात्म्याची भक्ती नामचिंतन सेवा अशी जीवनात जर घडली ना तर खरोखरच श्री संत नाथ बाबा म्हणतात आपल्या जीवनातली जी अंतकरणातली जी इच्छा असेल, जे अपन अपेक्षा असेल ते कुठंतरी माझा पांडुरंग परमात्मा ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. अभंगाचं शेवट चरण.
एका जनार्दनी संत एका जनार्दनी संत गणी संत एका जनार्दनी संत जनार्दनी संत एका जनार्दनी संत एका जनार्दनी.
हम्म एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ, तेने साधती साधने तुटती भवाची बंधने. श्री संत पैठण निवासी शांती ब्रह्मनाथ बाबा यांचा चार चरणांचा अभंग होता. धावत्या वेळेमध्ये भावार्थ सांगण्याचा प्रयत्न केला. कीर्तनामध्ये बोलता बोलता वेडे वाकडे चुकीचे शब्द या पामराच्या मुखातून निघालेले असतील. या पामराच्या बुद्धीचे दोष जे कोणते चांगले शब्द निघाले असतील माझे नाही, साधू संतांचे बोल समजा. सर्व गायक वादक मंडळी सर्वांनी उत्कृष्ट अशी साथ दिली, मनापासून सर्वांचे आभार मानते. तुमच्यापर्यंत आवाज पोहोचवण्याचं कार्य उत्कृष्ट असे गुरुप्रसाद साऊंड सिस्टीम भोकर जितू भाऊंनी उत्कृष्ट अशी ऑपरेटिंग करण्याचं कार्य केलं, मनापासून त्यांचे आभार. शूटिंगवाले दादा श्री हरिभक्त परायण काय निंभोराचे दादाश्री आहेत, त्यांनी लाईव्ह होता का कार्यक्रम की टाकायचा यूट्यूबला?
निंबोरेकर, निंबोरे. नाही नाही, टाकाय टाकाय.
अच्छा, दादांचेही मनापासून आभार. अर्ध ऑर्गन वादक बाबा आहेत, मृदंग वादक दादा आहेत, फार आनंद, सर्वांनी गोड साथ दिली, मनापासून आभार. तुम्ही सर्व सर्व श्रोते वर्ग, तुम्ही म्हणणार ताई सर्वांचं नाव घेता आम्ही का तुमचं खाली बसलं काही घोडं मारलाय का काय? नाही, तुम्ही सर्व श्रोते वर्ग माय माऊल्या पुरुष वर्ग, दोन तास मोठ्या प्रेमाने तुम्ही कीर्तन शांततेने श्रवण केलं, मनापासून तुमचे हे आभार मानते. बरीच परास परिसरातून आलेले श्रोते वर्ग आहेत, भोकरची मंडळी आहे, भादलीची मंडळी आहेत, आमचे गाडोद्यावरून आलेले श्री हरिभक्त आमचे जयराम ताते आहेत, बाबाश्री श्री हरिभक्तपरायण डॉक्टर दादा आहेत, श्री हरिभक्तपरायण बाबाश्री आहे, दोघं बाबू काका आहेत, निंभोऱ्याचे आमचे श्री हरिभक्तपरायण आमचे भैया काका चोपदार आहेत. फार नेहमी बघा त्यांच्याकडे रडवणारे लोक फार मिळतील बरं का, पण हसवणारे कमी मिळतात भैया काका. हा, आणि तुमच्याकडे बघितल्यानंतर आहे ना कधीही तुमचा हा चेहरा जो आहे ना कधीतरी आनंदीच वाटतो. हा, कारण जीवन हे ना आनंदमय जीवन आहे. हा, याला कधी दुःख म्हणून असो ना आपण तेच दाखवायचं नाही या जगाला, दुःख सांगायचं फक्त त्या परमात्म्याकडे, कधीतरी आनंद जीवनामध्ये असू द्यायचा, कारण हे जीवन आनंदमय आपल्याला पांडुरंग परमात्म्याने दिले, याला दुःखामध्ये लोटायचं नाही. भैया दादा आहेत आमचे गाडोद्याचे, आमचे बाडू काका आहेत, आमचे भादलीचे मधुकर बाबा आहेत, अशोक बाबा आहेत, सोपान बाबा आहेत, असे सर्वच मंडळी आहेत बरं का. आवर्जून कुठेही कार्यक्रम असला आवर्जून ते कार्यक्रमाला हजेरी देतात. पण हेच तुम्हा मायबापांचं वेडोदा बाबा, वेडोदावरून ही मंडळी आलेली आहेत. श्री हरिभक्त परायण बाबाश्री आहेत. हा, असं आहे का, ज्ञानेश्वर काकांचे सासरे बाबा, आनंद आहे मनापासून बाबाश्रींचे हे आभार मानते. बरीचशी अशी परिचयाची मंडळी, आता बरंच आपल्या भागामध्ये परिचय झाला, कुठेही असलं तरी याला खरोखरच या मायबापांनी या बाबाश्री काकाश्रींनी एवढं मोठं प्रेम दिलं, कधी हे प्रेम मी आई उभ्या आयुष्यामध्ये विसरू शकत नाही. आदरणीय ज्यांच्याकडे आजची सेवा आहे आणि आजचं संत भोजनाचा कार्यक्रम श्री हरिभक्त आमचे ज्ञानेश्वर दादा सूर्यवंशी, फार गोड परिवार यांचाही पुर आजोबांपासून वडिलांपासून वारकरी संप्रदायावरती असं नितांत आजोबांचंही वडिलांचं प्रेम आणि त्यातील ही लाभलेली परंपरा यांच्या घराण्याला आधीपासून आवड आहे. नाहीतर बरेच लोक म्हणतात ना खरंच की शहरामध्ये लोकांना आवड नाही, पण तसं नाही. बरंच भगवंताने हे नरदेह दिलेला आहे. त्या पांडुरंग परमात्म्यावरती प्रेम करा, त्या पांडुरंग परमात्म्याला आपलंसं करा, त्या पांडुरंग परमात्मा आपुलकी जर आपल्याला दिली तर पांडुरंग परमात्मा हजार पावलं चालून जर त्याच्या कुठल्याही कार्यामध्ये जाल, शंभर पावलं चालून जर कुठल्याही कार्यामध्ये जाल तर हजार पावलं टाकून जगाचा मालक आपल्यासाठी आल्याशिवाय राहत नाही. असे आदरणीय असणार श्री हरिभक्त आमचे ज्ञानेश्वर दादा सूर्यवंशी यांचंही मी मनपूर्वक आभार मानते. आणि त्याचप्रमाणे असंच कार्य आई एकवीरा माता तुम्हा मायबापांकडून करून घेत राहो अशी आई एकवीरा मातेच्या चरणी प्रार्थना. सोबतीला माझे वडील आलेले आहेत, भाऊ आलेले आहे, आई वडिलांच्या चरणावरती दंडवत घालते. घरी बसल्या बसल्या आई वडिलांची सेवा करा, महान व्रतातून व्रत एकादशी धरा, गळ्यात पवित्र तुळशीचे माळ धारण करा, गोमातेचं रक्षण करा, हिंदू धर्माचं रक्षण करा. एवढं जरी जीवनामध्ये केलं तर जीव आपला हा भवसागर तरुण गेला म्हणून समजा. श्री संत शिरोमणी सेनाजी महाराज वैकुंठवासी प्रातस्मरणीय श्री हरिभक्त परायण सद्गुरु जगन्नाथजी महाराज अंजाडीकर, सद्गुरु जोग महाराज, सद्गुरु झेंडूजी महाराज, गुरु मोठे बाबा, आदिशक्ती मुक्ताबाई कुलस्वामी आई एकवीरा माता यांच्या चरणावरती सेवेला पूर्णविराम.
माऊली माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.